लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 56व्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं श्रमिक पत्रकार भवन येथील सभागृहात झोपडपट्टी सुरक्षा दल व महाराष्ट्र कामगार सुरक्षा दल यांच्या वतीनं क्रांतीपुत्र अण्णा भाऊ साहित्यिकांचा साहित्यिक या विषयावर महाचर्चा करण्यात आली. या प्रसंगी महाचर्चेचे उद्घाटन आमदार लहू कानडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक रतनलाल सोनग्रा होते. या महाचर्चात ज्येष्ठ विचारवंत सुरेश दाभाडे, बजरंग कोरडे, अशोक घायाळे यांनी विचार मांडले. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष भगवानराव वैराट हे होते. तसेच या कार्यक्रमात अण्णाभाऊंचे स्मरण ठेवून महाराष्ट्राचे लोककलावंत, सिने पार्श्वगायक शाहीर नंदेश उमाप तसेच देवमाणूस या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्री रुक्मिणी सुतार, प्राणीमित्र धर्मेंद्र पाटील, दलित चळवळीतील अभ्यासू विचारवंत प्राचार्य अरुण गाडे, पुण्याचे ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक अविनाश गोडबोले यांना अण्णाभाऊ साठे स्मृती पुरस्कारानं गौरवण्यात शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचं स्वरूप होते. सोनग्रा म्हणाले की समाजात वावरताना माणसांनी माणसासारखं वागावं, जातीवादाच्या चौकटीतून बाहेर पडून समाजाचा आणि स्वतःचा उद्धार करावा, अनिष्ट चालीरीतींना मूठ माती द्यायला हवी. कानडे म्हणाले की मराठी माणसाला, या मराठी मातीला तसेच मराठी साहित्यिकांना, मराठी राजकारण्यांनी अण्णाभाऊंचा योग्य तो अभ्यास केलेला आहे. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काशीनाथ गायकवाड यांनी केले, तर आभार शिवाजी भिसे यांनी मानले.
महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी सुरक्षा दल, कामगार सुरक्षा दल, पथारी सुरक्षा दल आणि शिवशांताई प्रतिष्ठानाच्या वतीने आम्ही गेली 25 वर्ष सातत्याने अण्णाभाऊंचं स्मरण करण्याकामी महाचर्चेतून अण्णाभाऊंचं महत्त्व या संपूर्ण महाराष्ट्राला कळावंच, अगोदरच कळलेलं आहे, पण उपेक्षित माणसं, उपेक्षित वंचित झालेला कार्यकर्ता आहे जो झोपडपट्ट्यांमध्ये वास्तव्य करतोय कामगारांच्या, ते वाचनाच्या अभावी कमी पडत आहे आणि म्हणून ही महाचर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या आयोजित करण्याच्या पाठीमागचा मूळ विषय म्हणजे अण्णाभाऊ या महाराष्ट्राला कळला पाहिजे आणि सामान्य माणसाला कळल्यानंतरच मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतंय की तरच हे सरकार जागा होईल की अण्णाभाऊंना भारतरत्न देण्याच्या संदर्भातली आमची भूमिका आहे. अण्णाभाऊंनी जे या संयुक्त महाराष्ट्रासाठी केलेले कार्य आहे आणि मराठी ग्रामीण मराठी साहित्याला जे प्रतिष्ठा अण्णाभाऊंनी दिलेली आहे ती प्रतिष्ठा सातत्याने त्यांच्या या स्मृतिदिनाच्या निमित्तानं ती सातत्याने आम जनतेच्या समोर असली पाहिजे, साहित्यिकांच्या, लेखकांच्या, संतांच्या सर्वांच्या समोर असली पाहिजे. आमची ही व्यथा असल्यामुळे आम्ही सातत्याने ही महाचर्चा आयोजित करण्यात आलेली आहे. या महाचर्चेसाठी आदरणीय अण्णाभाऊ साठेंचे सहकारी जे आहे आचार्य रतनलाल सोनाग्रा सर आहे आणि या महाचर्चेचे उद्घाटक माजी आमदार लहू कानडे आणि वक्त्यांमध्ये संपूर्ण याच्यामध्ये गाजलेले लोकमतचे संजय आवटी सर आणि त्यांच्यासोबत हे सगळे वक्ते या ठिकाणी करणार आहे. आणि अण्णाभाऊंना स्मरण करण्याच्यासाठी या ठिकाणी विठ्ठल उमाप यांचे चिरंजीव जे पार्श्वगायक आहेत, शाहीर आहेत, नंदेश उमाप यांना मानपत्र देणार आहोत. आणि सातत्याने गोडबोले, अविनाश गोडबोले जे आहेत पत्रकाराच्याच बाजूनी जनतेचा आवाज तो देतात आणि साहित्यातून आता नव्यानंच त्यांची 2-4 पुस्तकं आता नुसती प्रकाशित झालेली आहेत. अशा क्रांतिकारक सगळ्या विचारवंतांचा या महाराष्ट्राला उपयोग झाला पाहिजेत आणि त्यांच्या कामगिरीची शाबासकी आणि प्रोत्साहन मिळालं पाहिजेत, म्हणून आम्ही या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम गेली 25 वर्ष सातत्याने करत आहोत.
आज अण्णा भाऊ साठे म्हणजे साहित्य सम्राट, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन होता आणि या स्मृतिदिनाच्या दिवशी इथे पुण्यामध्ये भगवान वैराट साहेब यांच्या संघटनेनं मला पुरस्कार इथे देऊ केला आणि मी खूप खूप आनंद मला झालेला या पुरस्काराबद्दल, कारण अण्णांचा हा तिसरा पुरस्कार अण्णांच्या नावाने आणि हा आशीर्वाद मिळतोय, याच्यापेक्षा अजून मोठी गोष्ट काय असेल. मी खूप खूप धन्यवाद मानतो. काही थोडं बहुत काम मी समाजामध्ये करतोय, मला अजूनही करायचं आहे, त्यासाठी हा पुरस्कार माझ्यासाठी हा बळ देणारा आहे आणि हा पुरस्कार माझ्यासाठी खूप काही काय म्हणतो एक शक्ती, ऊर्जा देणारा आहे. कारण साहित्य, गाणं, पोवाडे, लावण्या, गण अण्णांनी ज्या महाराष्ट्राला दिलं त्या अण्णांचं गुणगान, त्यांचं कार्यकर्तृत्व माझ्याकडनंही होत राहावं एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
भावना म्हणजे खूप उचंबळून आल्या की इतके मला पुरस्कार खूप मिळाले, म्हणजे अगदी काय अगदी मोजता येणार नाहीत, पण हा पुरस्कार खूप छान आणि आगळा वेगळा आहे. आणि ह्यांचं कार्य म्हणजे वन्य म्हणा किंवा ते वैराट साहेब सगळे जे कार्य करते त्यांचं कार्य खूप छान आहे. अण्णाभाऊ साठेसारखा महान पुरुषाचं म्हणजे त्यांनी मागं पावलावर पाऊल टाकून त्यांचं जे काही इच्छा आहेत ते पूर्ण करण्याच्या मार्गावर आहेत ते, आणि ते होतील. त्यांना तो कुठला भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, मिळेल ही माझी पण इच्छा आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे ती पूर्ण होईल. आणि मला खूप आनंद वाटला, म्हणजे एक कलाकाराची किती किंमत आणि आमच्या भागातले म्हणजे सातारमधले सगळेजण असल्यामुळं मला त्यांनी हा पुरस्कार दिला, तर मी खूप भारावून गेले आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे हा पुरस्कार अगदी अस्मरणीय आहे. हा माझा पुरस्कार खूप छान.
मी प्रथमतः साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. आज श्री भगवानराव वैराट आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या विषयावर या निमित्ताने चर्चासत्र आयोजित केलं, त्यांनाही धन्यवाद देतो. अण्णाभाऊ साठे हे युगप्रवर्तक लेखक आहेत, ज्यांच्या साहित्यामुळं आज नव्या सामाजिक चळवळी उदयाला येत आहेत. अण्णाभाऊंच्या विचारावर आधारित समाजामध्ये जागृती निर्माण होते आहे आणि मला वाटतं हे क्रांतिकारक काम अण्णाभाऊंच्या साहित्यामुळं घडलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने अण्णासाहेब हे क्रांतिपुत्र आहेत असं म्हणायला वाव नसावं.
जो समाजवाद शब्द आपण आता भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनेत घातला होता तो देखील काढून टाकावे काय असा विचार चालू आहे. म्हणजे आपला प्रवास कसा सुरू झाला? मी विज्ञानामध्ये असं ऐकलं होतं की आधी अळी असते, मग ते सुरवंट होतं, मग त्याचं फुलपाखरू होतं. ते अंडी, अळी, कोश आणि फुलपाखरू. आता फुलपाखरूचं परत अंडी, अळी, कोशमध्ये जाण्याचं रूपांतर चालू आहे की काय असं मला वाटतं. पण ही महत्त्वाची घटना नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ओशो हे महान क्रांतिकारक विचारक होते. त्यांनी सांगितलं होतं की जगामध्ये सगळी तत्त्वज्ञानं आली, पण त्यांनी जगाचा अर्थ लावला, जग बदलण्याचं कोणी काम केलं नाही. आणि ज्यांनी जग बदलण्याचं काम केलं ते जे समाजवादाचं तत्त्वज्ञान आहे त्यांनी माणसाला काही ना काही दिलं. इतर तत्त्वज्ञानांनी आपले मठ बांधून लोकांच्याकडून घेतलं आणि स्वतःकडे ठेवून लोकांना त्याची एक दिवसाचा समाजवाद दिला. भारताची घोषणा अशी आहे, आपल्याकडची समाजव्यवस्था का टिकून ठेवली? एक दिवसाचा समाजवाद आणि 364 दिवस जो आहे तो सगळा भांडवलशाहीचा वाद. तो कसा आहे, का ती शिल्लक शिल्लक राहिला? कारण प्रत्येकाला सांगितलं की हा तुझा अभिमानाचा दिवस आहे. एखाद्या दिवशी सांगायचं की हा अधिकार या मांगाचा आहे की आज या जत्रेच्या याला तो खांदा लावेल. तो एक वर्षभर त्या जत्रेच्या खांद्या पालखी लावण्यासाठी एक वर्ष घालवतो आणि 364 दिवस गुलाम राहतो. तर एका क्षणाचं आपल्याला स्वातंत्र्य देतं आणि संपूर्ण स्वातंत्र्य हिसकावून घेतात. ही समाजव्यवस्था उलटून पाडण्यासाठी, समाजव्यवस्था येण्यासाठी, प्रत्यक्षामध्ये काही ना काही देण्यासाठी, कारण समाजवाद आला की घर मिळतं, समाजवाद आला की शिक्षण मिळतं, समाजवाद आला की सगळ्या गोष्टी मिळतात, अन्न वस्त्र निवारा मिळतो. हे कुठल्याही तत्त्वज्ञानानं केलं नाही. त्या समाजवादाचा आपण या ठिकाणी उल्लेख करावा. कारण ओशोनी पुढचं सांगितलं की युद्धाची जबाबदारी घेऊन युद्धाचं मोल देऊन देखील यापुढे तत्त्वज्ञानाचं रक्षण केलं पाहिजे, समाजवादाचं रक्षण केलं पाहिजे आणि आपण ते मोल देत आहोत. आपल्याला माहिती आहे की आता हे वेगळं वाटेल, आपल्याकडे समाजवाद शब्द काढण्याचा विचार आहे, पण भांडवलशाही जगामध्ये समाजवाद येण्याचा विचार चालू आहे. न्यूयॉर्कचा मेयर आपल्या गुजरातच्या एका वंशाचा ममदानी म्हणून आहे, तो आता होणार आहे आणि तो म्हणतो की नाही, गोरगरिबांचं काम मी करणार आहे आणि न्यूयॉर्कच्या रस्त्या रस्त्यावर तो हिंडतो आणि गोरगरिबांच्या वस्तीत काम करतो, म्हणून आज न्यूयॉर्कचा मेयर होण्याची त्याच्यावरती जबाबदारी येणार आहे आणि लोक समाजवादाकडे जात आहेत. तेव्हा समाजवाद हे तत्त्वज्ञान कधी मरणार नाही, मरणार नाही, ते जगणार आहे आणि ते जग बदलणार आहे. हेच अण्णाभाऊंना श्रद्धांजली. धन्यवाद.
मी प्राचार्य डॉक्टर अरुण गाडे, सातारचा आहे. गेले 30-40 व 30-35 वर्ष मी आंबेडकरी विचारधारेच्या चळवळीमध्ये काम करत आहे. त्या कामाची थोडीफार पावती म्हणून आदरणीय भगवानरावजी वैराट यांनी मला हा पुरस्कार बहाल केला, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे खऱ्या अर्थाने साहित्यिकांचे साहित्यिक होते. त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून पददलित समाजामध्ये क्रांतीचे बीजारोपण केलं, हे आपण सगळ्यांनी नव्याने एकदा समजून घेतलं पाहिजे.